हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असाल. आम्ही सकाळी साडेतीन वाजता इथून निघलेलो, सव्वा तीन वाजता समथिंग बेलापूरला गेलो. बेलापूरची ट्रेन पकडली चार वाजता, चार वाजून तेरा मिनिटाची. आणि त्याच्यानंतर गेलो सीएसटी ला. सीएसटी ला नाही, सँडहर्स्ट रोड.
सँड रोड.
हा हा तेच ते. तिथेशी गेलो चोर बाजार एक्सप्लोअर करायला. मी पहिले गेलेलो होतो, यांचा तिघांचा फर्स्ट टाइम होता, यो अजित आणि प्रथम. आम्ही टोटल चौघा जण पूर्ण फिरलो, मार्केट वगैरे सगळा बघितला आम्ही, कसं काय असतं ते तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल, कसं काय असतं ते मार्केट वगैरे. बट तेवढा मला काही खास वाटला नाही. आम्ही सव्वा सात हं, सव्वा सात साडेसात पर्यंत बाहेर आलो.
पोहोचलेलो नाही, हा पोहोचलो, हा.
स्टेशनवर स्टेशनवर पोहोचलो आणि मी रेकॉर्डिंग करत करत आलो की आम्ही पोहोचलो वगैरे मस्त. आणि तीस चाळीस सेकंदाची रेकॉर्डिंग केली. त्याच्यानंतर तिथंशी एक चोराला पकडला बाई, चोराला पकडला.
हा,
तर बरा आपल्याला पण अवेअर केला पाहिजे पब्लिकला का, म्हणजे मोबाईल पलवत होता एका मामाचा, खिशातून काढून मोबाईल पलवत होता आणि त्याला पोलिसांनी पकडला लग जागच्या जागेवर स्टेशनवर.
पकड.
तर हे बघायला गेलं, मी पण बघते तर असं असं झालंय बरं, रेकॉर्ड करते मी माझं स्वतःला, इथेशी आता मोबाईल पकडलाय, तुम्ही बघू शकता. असा थोडासा त्याचा घेवायला गेलो, बट तेवढ्यात पोलिसांनी त्याला आतमध्ये घेऊन गेलेलं. तर तिथंशी काय सीन झाला का, मी असा करतोय आणि पाठीमागून अचानक असा हाताला, काय रे काय करतो बोलतो. तर बरं काय नाही साहेब, बरं असं रेकॉर्डिंग करवतो मी, ब्लॉगिंग करतो प्रोफेशनली, तर अं, मी रेकॉर्डिंग करवतो आणि अवेअर करवतो पब्लिकला. तर बोलतो नाही.
विदाउट परमिशन रेकॉर्डच कशी केली म्हणून अं,
हां हां रे हां आतमध्ये घेतला. तुला पण बोलतं चल आता तुला पण घेऊन जातो बोलतं. आम्हाला मला एकट्याला बसवलं, हे बाहेर थांबलेलं. आतमध्ये बसवला त्याच्याजवळ, त्याच्याजवळ नाही बसवलं मी, अं, साहेबांजवळ होतो. साहेब पण नीट सांगत होता असं असं नसतं करायचं बोलतं, कारण ते तिथं सेफ्टी वगैरे नीट बघली जाते बोलतं, नाही तर काही ते बघून येतात आणि अटॅक वगैरे करू शकता बोलतं, त्यामुळे नसतं करायचं. तर ते मला माहीत नव्हतं, तर मी बोललो सॉरी बरं, नाही मला माहीत नव्हता, सॉरी बोललो आणि झालं बरं. मी ती क्लिप पण डिलीट केली, तुम्हाला पण बघायला नसेल भेटली क्लिप ती, परंतु बरं जाऊ दे, क्लिप डिलीट केली, सगळा झाला. साहेब बरं जाऊ का मी बोलतो, तू नाही जाऊ शकत बोलतं, तुला पोलीस स्टेशनला जावं लागेल याच्यासोबत बोलतो. ते चोराला पकडलेला आणि आम्ही तिथं बघत होतो आणि रेकॉर्ड करत होतो अचानक, आणि तुला बोलतो पोलीस स्टेशनला जायला लागेल. अर्धा अर्धा तास झाला हे बाहेर थांबलं, त्याला बोलवतं होतं पोलिसाला, म्हणजे
खूप कन्व्हिन्स केला आम्ही, तरी पण ते नाहीच म्हणत होते.
हा म्हणजे कन्व्हिन्स केला, पण ते काय बोलले काय तेवढं होणार नाही. चांगले होते साहेब पण चांगले होते.
हम्म,
काय बोलतात काय होणार नाही, तू सोबत जा म्हणजे साक्षीदार म्हणून, का मी याला बघितलाय म्हणून चोरी करता वेळेस.
हम्म, हम्म.
तर आणि ते रेकॉर्डिंगचा पण एक अलग सीन होता, रेकॉर्डिंगचा पण होता का रेकॉर्डिंग नाही करू शकत आपण, तिथं जायलाच लागेल. मी बोललो का मला ऑर्डर पण आहे आणि जायचं पण आहे बरं, लवकर एकाला कामावर जायचं आहे बरं. आणि त्यांच्याशी बोललो मी, तर त्यांचा पण काम आहे, ते त्यांचं काम करत होते. अं, असं असं होतंच बोलतो, इथं रेकॉर्ड पण नाही आपण करू शकत. तर ती क्लिप पण त्यांनी डिलीट केली, मोबाईल माझा जमा केला, काही करू शकत नव्हतो आम्ही. आम्ही थांबलो तिथंशी. तर आम्ही तिथं बसलो आणि दुसरे साहेब आले, मोठे साहेब, म्हणजे अरेस्ट करायला येतात ते, चोराला अरेस्ट केला आणि बोलतो तू पण चल सोबत बोलतं. ते दुसरे साहेब बोलले का हा पण होता रेकॉर्डिंग करत होता बोलतो विदाऊट परमिशन असा, बोलतो तू पण चल. आणि जाता जाता काय सीन झाला, ते त्यांच्याशी बोललो होतो मी, तर ते बोलतं पूर्ण दिवस तुला थांबायला लागेल बोलतं. मी खूप घाबरलो, म्हणजे आता टेन्शनमध्ये, हे पण टेन्शनमध्ये, आता काय होणार बोलतं जेलमध्ये.
आम्ही फुल टेन्शन मध्ये की आता
कारण तर एक सीन झाला होता बोलतं का कुर्ला स्टेशनला एकाने व्हिडिओ बनवलेली आणि त्याच्यामध्ये तो काहीतरी बोलत होता की इथे चोर असतात खूप हे ते, आणि मग त्याला अरेस्ट केला बोलतं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कारवाई पण झाली असं असं. तर ते त्याच्यामध्ये अजून टेन्शन आलं काय तर काय करावं आता काय, आम्हाला आयडिया पण नाही. असं अचानक झालं, आम्ही घरी यायला निघालेलो बस, म्हणजे ट्रेन येणार आता आणि ट्रेन दोन मिनिटांनी आली आणि मला आत टाकला. बरं काय करावं काय करावं काही सुचना आम्हाला, यांना पण काही सुचना नाही, हे आवराबावरा झालेलं. बट आम्ही चाललो, बोलतून बोलतून कन्व्हिन्स करण्याचा ट्राय करतो बट नाही होत. बट तसंच आम्हाला बसवलं, आम्हाला फर्स्ट क्लासमध्ये बसवला ते चोराच्या बाजूला आणि साहेब होते आणि यांना मागच्या डब्यामध्ये बसवलं. स्टँडर्ड्सवरून आम्हाला वडाल्याला घेऊन गेले.
वडाला
तिथेशी चौकी आहे, त्या चौकीमध्ये म्हणजे चोर वगैरे भेटलं तर त्यांना ठेवतात. आणि मग तिथं घेऊन गेले. तर जाता जाता ते ट्रेनमध्ये बोलले मला सगळं सिच्युएशन सांगलं का असं असं झालेलं एकदा आणि तुझ्यासोबत पण हे होऊ शकतं, तुझ्यावर पण हे लागू शकते. तर मला तेवढं काही आयडियाच नव्हती. तर आम्हाला ने घेऊन गेलं वडाला च वडाल्याच्या इथं चौकीला.
पोलीस चौकीत गेलो. हा,
तर मला आणि ते चोराला दुसरा ठेवला, त्याला पक्का वाजवला थोडासा, कारण तर चुकी होती त्याची.
वाजवला तर होता त्याला.
हां, मला पण थांबवलं तिथे, तू कसा काय मोबाईल शूट करतो असा तसा, कसं काय केला, हे असं नसतं करायचं बोलतं, परमिशन नाही येते.
हम्म हम्म.
तर आम्ही कन्व्हिन्स केला, साहेब पण बोलले का नाही हां ओके तुझी नाही चुकी, अचानक ती क्लिप पण डिलीट केली. बट ते असं झालं की साहेब पण चांगले होते, पहिले स्टार्टिंगला आम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न केला, अवेअर करत होते आम्हाला पण कोणत्या सिच्युएशनला व्हिडिओ काढायची कोणत्या सिच्युएशनला नाही. तर ते पण मी मान्य केलं. आता जर तुम्ही जर फिरत असाल तर तुम्ही पण असं काढू नका की रिव्हील होईल काहीतरी असं.
हा,
तर ते मला पण कळलं आणि मी माझी चुकी मान्य केली, सॉरी बोललो आणि वर निघालो, वर आम्ही निघालो. आम्हाला तिथून सोडून दिलं. बट त्या सिच्युएशनमध्ये जे घडलं ना, कारण तर आम्ही जवळजवळ सव्वीस तास झोपलो नव्हतो. मी सकाळच्या लवकर उठलेलो आणि पूर्ण दिवस पहिला मुंबईला गेलतो, तुम्ही बघला असेल ब्लॉग त्याच्या आधीचा, मुंबईला गेलो सगळा आणि त्याच्यानंतर चोर बाजारला यावाची प्लॅनिंग. तर त्याच्यानंतर मुंबईशी आलो मी, तिथून डायरेक्ट धाब्यावर गेलो मित्रांच्या सोबत, पार्टी होती. बारा एक वाजता मी घरी आलो, परत यांच्यासोबत थांबलो. सगळा चोर बाजार वगैरे फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स कसा होता तो डेंजर.
चांगलाच निघालाय आपला.
तो म्हणजे जतीन बोलता एक्सप्लोअर करायचा आहे म्हणा आणि काहीतरी गोष्ट आठवण राहिली पाहिजे आणि हे असं आठवण राहिलं, मेम मेमरी झाली ना लाईफ टाईम क्रेझी.
लाईफ टाईम मेमोरेबल राहील आता ते.
बट जे काय झालं ना, काय चांगल्यासाठी पण झालं, कारण तर शिकायला मिळालं का आपण कुठं व्हिडिओ काढले पाहिजे.
शिकायला मिळालं.
बट मी ते व्हिडिओमध्ये असा नव्हतो दाखवत काही का चुकीचं आहे. ॲक्च्युली मी असं करत होतो का पब्लिकने अवेअर राहायला पाहिजे का मोबाईल आपला सांभाळून ठेवा, कारण तर त्याच्या खिशामध्ये ब्लेड वगैरे भेटला तो म्हणजे त्यांचा तो कामच आहे चोरी करणं.
हम्म हम्म.
पोलीस पण कोणत्या कोणत्यावर लक्ष ठेवतील यार, किती पॉप्युलेशन आहे तिथंची. हां, म्हणजे आपण पोलिसांना चुकीचा बोलतो, बट असं झालं ते सगळं कन्व्हिन्स केला. मला वाटलं का लगेच सोडतील मला, का माझी काही चुकी नव्हती तिथं. बट ते असं वाढत गेला तर मी घाबरलो काय.
हा, पण एक गोष्ट आपण ए, लक्षात काय ठेवली पाहिजे माहिती आहे का, शूटिंग करताना ना कधी पण समोरच्याशी शूटिंग नाही करायची, हे मी चेक केलं.
हां
तू स्वतःची शूट करशील ना तर त्याला तुला परमिशन नाही लागत.
हां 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 हां
बट जर तू दुसऱ्याची कोणाची शूट करतोयस किंवा सराउंडिंगची शूट करतोयस ना, त्याला परमिशन लागते.
हां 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 अरेस्ट हां हां
मग त्याच्यावरनं तुला ते त्यांनी हे केलं, हा हे केलं म्हणजे पकडलं की का करतोय तू विदाऊट हे.
पकडलं. हां हां म्हणजे आपण समोरच्याची शूटिंग पण तेवढी नव्हती काढली का ती तशी झालाय, म्हणजे या ठिकाणी असा झालाय असा दाखव.
इन्स्टंट झालं ना ते, पटकन झालं, तर तेव्हा आपण हे केलं तर.
हां, का कारण तर रेग्युलर आहे आपला, ते डेली चालूच असतं.
हा,
कधी असं आमच्यासोबत झालं नव्हतं, बट असं फर्स्ट टाइम झाला तर घाबरलेलो, थोडासा घाबरलेलो. पण नंतर पोलिसां हां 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 का तुझी काय चुकी नाही, तू फक्त सोबत जा साक्षीदार म्हणून का याला आम्ही बघितला प पकडताना.
पोलिसांनी पण नीट समजावलं, चिल झालेले ते पण नंतर. हा, हे करून.
बट असं तुम्ही त्या सिच्युएशनला हे राहा, म्हणजे त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही आहेत ना कधी गेलात त्या साईडला, असं म्हणजे मुंबईमध्ये जरी कधी गेला कुठल्याही स्टेशनला, तर मोबाईल आपला सांभाळून ठेवायचं, कारण ते तिथं कोण येईल काय आपल्याला समजत नाही. गर्दी खूप असतं, कवा कवा आवरी गर्दी असतं का आपल्याला समजणार पण नाही का काय करावं.
हम्म.
तर बाजारमध्ये जसा मी फोन नीट ठेवत होतो का मोबाईल आहे ना हातासा हातातच असं पकडून ठेवतो, कारण माझ्या पॅन्टमध्ये आहे ना तेवढी नव्हती, म्हणजे हां लूज होती, खिशात पटकन हात जात होता.
पॅन्ट लूज होती. हा.
आणि एक चेनवाला खिसा होता तो त्याच्यामध्ये पैसे ठेवलेले मी. तिथं पण आम्हाला काही घ्यायला पण नाही भेटला, काय रे गेलो आणि फक्त एक्सपिरियन्स भेटलाय बस.
हा.
कारण तिथं एवढं मजा नाही. काय माहिती आम्ही फर्स्ट टाइम गे म्हणजे मी पण लई वर्षानंतर गेलतो, तर आम्हाला जास्त काही भेटला नसेल, कुठे जागा नक्की कुठं जायचं असतं ते आम्हाला नक्की नाही माहिती.
हम्म हम्म.
बट जिथं गेलो तिथं आपल्याला काय एकदम जुना पुराणा वस्तू होत्या आणि युजफुल नव्हता, एकदम जुना काहीतरी काय पण विकायला, काय पण म्हणजे कचऱ्यामधून जे काढलेलं असेल ना ते पण विकायला ना बाई. आता बंद कॅमेरा आहे, बंद कॅमेरा आहे, तुम्हाला असा शोपीससाठी बरं घेतो आता मस्त दोनशे तीनशेला भेटेल, चार हजार रुपये बोलतो मला.
किती? चार हजार.
पोलिसांनी आमच्यासोबत कोऑपरेट केला, म्हणजे घाबरव घाबरलेलो तर ते पण बोलले का तेवढं टेन्शन नको घेऊ, बट होऊन जाईल बोलतं. असं काही जास्त काही केलं नव्हतं ना आपण, काही बोललो पण नव्हतं त्याच्यामध्ये, फक्त असं बोललेलो की तुम्ही अवेअर राहा मोबाईलच्या बाबतीत.
हम्म हम्म हम्म.
मोबाईल आणि हां व्हिडिओ तिकडेच डिलीट केले.
तो व्हिडिओ त्यांनी तिकडच्या तिकडेच डिलीट केली आणि मग अं, पुढे हे केलं.
आणि ती एक छोटीशी क्लिप होती ती प्र प्रथमने त्याच्या मोबाईलमध्ये काढून ठेवलेली, म्हणजे का मी चाललोय आणि साहेबांसोबत बोलतोय ते असं जतीन आणि मी म्हणजे कन्व्हिन्स करत होतो आम्ही का <laughs> सोडा जाऊ दे एकदाची, कारण आम्ही झोपलोच नव्हतो आणि त्याच्यात सूर्य आलेला तर असा डोका आऊट झालता, म्हणजे डोका दुखत होता लिटरली.
हम्म.
खूप खूप टेन्शनमध्ये होतो. बट मजा आली, जे काय झालं ते एक्सपिरियन्स लाजवाब होता. क्रेझी, काय क्रेझी होता, क्रेझी. आह मजा आली. आणि काय माहिती आहे का, मजा आली म्हणजे ती मजा नाही आली रे, पण एक्सपिरियन्स जो होता हा, कारण तर आपण कधी असं पोलीस स्टेशन वगैरे ते ते सिच्युएशन मध्ये गेलोच नाही, कारण चुकीच नाही करायची आपण, ते याच्यामध्ये नाही गेलेलाच बरं.
मजा आली. हा, न्यू काहीतरी. हम्म हम्म हम्म.
हे लॉ पण नव्हतं माहिती आपल्याला, का सामान्य माणसाला नसते माहिती का हा कुठे शूट करायचं काय. आता एवढा वेळ आपण जातो मुंबईला वगैरे, तर आपण नॉर्मली ब्लॉग करतच चाललेलो असतो, तुम्ही पण बघू शकता कधी. बट असं होईल एवढा आयडिया नव्हती. तर अशीच सिच्युएशन, अशीच स्टोरी होती. ह्याच्यामध्ये आम्हाला शिकायला भेटला थोडासा का अवेअर राहिला पाहिजे कुठेही काही शूट करता वेळेस आणि चालता वेळेस पण अवेअर राहिला पाहिजे. तर चला गाईज, एवढाच होता आमचा. तुझा काही एक्सपिरियन्स असेल तर सांग, तुला फर्स्ट टाइम कसा वाटला? आम्ही एवढ्या वेळा गेलो चोर बाजारला, बट असा कधी झाला नव्हता आणि आवरा लेट पण कधी झाला नव्हता. आपण लेट गेलो आणि लेट निघालो तिथून थोडासा. आम्ही जातो ना जवळजवळ लेटच पोचली, ट्रेन पण लेट होते.
ट्रेन लेट पोहोचली तिथपर्यंत ते लोक गेले सुद्धा होते अर्धे लोक, म्हणजे काही लोक बसत होती पण अं, काही जात होते असं.
हां सा साडे हां हम्म काही जात होते असं, म्हणून आम्ही थोडं लेट गेलो असं वाटतंय. एखाद तास लेट गेलो आम्ही.
हम्म हम्म.
पाचला पोचायला पाहिजे होते तिथे सहाला पोचलेलो आम्ही. त्याला ही स्टोरी होती आमची थोडीशी छोटीशी आणि मस्त. चला बाय बाय, उद्या भेटूया. आता आमचं ब्लॉग नेक्स्ट ब्लॉगात ना असं चिंबोरी बिंबोऱ्यांचं जे करू अकरा फिरायला मी जायला खूप परत मी
नेक्स्ट ब्लॉग मुंबई मुंबई मुंबई
परत चोर बाजार नाही जा सकते हम, चोर बाजार नाही जा चोर.
बाबा
आता मी आयुष्यात चोर बाजारला फुकट नेला ना कोणी जाणार होते काही भेटत नाही, नुसताच लोचा झाला पाहिजे. सॉरी बाई, साहेबांना जर ही व्हिडिओ व्हिडिओ बघत असाल आमची तर चुकी झाली आमची, बस झाला, परत नाही येणार आम्ही तिकडं.
चिंबोरी ब्लॉग करू अजून कुठले कुठले रेसिपी ब्लॉग
हा, चिंबोरी करण रेसिपी विसिपी करू, गोवा बिवा फिरू तकडं मस्त. चलो गाईज बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
मुंबईला.